राम राम मंडळी, आपण शेतात बसतो, पाहुणे रावणे येतात किंवा दिवसभर कधी काम नसलं तर बसायला काहीतरी पाहिजे असतं. तर चला झटपट पटापट पाहू वेस्टेज टायरापासून कसं बनवलंय आम्ही जुगाड. तर ड्रिल मशीन किंवा होल करून घ्यायचे तीन साईडला तीन, आणि 12चे जे नट बोल्ट आहे तो लागतो आपल्याला. जवळपास आता तीन टायराला तीन त्रिक 9 नट बोल्ट लागतात, सहा लागतात सॉरी, कारण की डबल जोड करावं लागतं. ही खालचं थर आहे, याच्यामध्ये आम्ही चार मारले होते आणि वर एक वर तीन मारले होते. बरोबर मापानं होल पाडून घ्यायचं ड्रिल मशीननं आणि वायसर टाकून, मात्र मग असं मोठं वायसर टाकायचं जे समोर दिसतं तुम्हाला असं 1 रुपये एवढं, ते टाकून असे कसून घ्यायचे. आणि आता हे जो नटाचा भाग आहे तो बाहेर काढायचा. त्याच्यानंतर असे राऊंडला होल मारून घ्यायचे चार चार बोटावर आणि थोडेसे ड्रिलनं होल ते मोठे करायचे, कारण आपल्याला त्याच्यातून जाळी विणायची जशी आपण बाज विणतो. आणि वेस्टपासून बेस्ट आहे, घरी टायर पडलेलेच असतात आपल्याकडं, नसेल तर 5-50 रुपये देऊन भंगारातून विकत आणा आणि त्याला अशी व्यवस्थित जाळी ओवून घ्यायची आणि त्याला एकदम टाईट बांधायची. आणि आपली एकदम अशी खास नरम खुर्ची सस्पेन्शनवाली आपली शेतात बसायला खुर्ची तयार होती. तर कशी वाटली तुम्हाला हे बघा, वेस्टपासून बेस्ट. मी गुजरातमध्ये पाहिलं होतं, तसं आपल्या महाराष्ट्रामध्ये पण आहे, थोडंसं मनावर घेतलं. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा. धन्यवाद.